लालपरी विद्यार्थ्यांची झाली डोकेदुखी. कार्वेत विद्यार्थ्यांनी कोकणातील बसेस रोखल्या. सर्व आगार प्रमुखांना निवेदन देऊन उपाययोजना करण्याची करण्यात येणार मागणी. राज्य परिवहन महामंडळाच्या कोकणातील एस टी चालक आणि वाहकांचा मनमानी कारभार सुरू असून या मनमानीला कंटाळून मजरे कार्वे इथं विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी अचानक रास्ता रोको केला. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरील कोकणातील एस टी बस वाहतूक ठप्प करत चालक आणि वाहकांच्या वागणुकीविरोधात आवाज उठवला. लवकरच कोकणातील सर्व आगार प्रमुखांना निवेदन देऊन उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येणार असल्याचं विद्यार्थ्यांनी स्पष्ट केलं. वेंगुर्ला बेळगाव रस्त्यावर धावणाऱ्या एस टी बस सेवा स्थानिक विद्यार्थ्यांसाठी जीवनवाहिनी होती. मात्र अलीकडच्या काळात चालक आणि वाहकांची मनमानी प्रचंड वाढली आहे. मनाला वाटेल तिथं थांबणं, विद्यार्थ्यांना अरेरावीनं बोलणं, पास नाकारणं आणि विद्यार्थी तसंच प्रवाशांना चुकीची माहिती देणं यासारख्या प्रकारांमुळे विद्यार्थी आणि प्रवासी हैराण झालेत. चालक वाहकांच्या या वागणुकीला वैतागून विद्यार्थ्यांनी अखेर कोकणातील बसेस रोखून आंदोलन केलं. यापुढेही अशा प्रकारांची पुनरावृत्ती झाल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा विद्यार्थ्यांनी दिलाय. विद्यार्थ्यांनी कार्वे बस स्टॉप पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. हा बस स्टॉप आगारांच्या स्थापनेपासून कार्यरत होता, मात्र चालक वाहकांच्या मनमानीमुळे बंद करण्यात आला होता. त्यामुळे प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. कोकणातील आगार प्रमुखांशी चर्चा केल्यानंतर कार्वे थांब्याचे बंद होणं गैरसमजातून झालं असल्याचं स्पष्ट झालं. विद्यार्थ्यांची पासही मान्य आहेत असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. शासन प्रवाशांना एसटीने प्रवास करण्याचं आवाहन करते, पण चालक वाहकांच्या मनमानीमुळे उत्पन्न घटत आहे हे गंभीर आहे. या समस्येवर तातडीनं उपाययोजना करण्याची विद्यार्थ्यांची मागणी आहे.